नमस्कार शेतकरी मित्रांनो, पशुपालकांनो आणि भावांनो, मी anwarbhai तुमचे saibabadairyfarm या चॅनलला हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून saibabadairyfarm या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबत लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करा, कारण येणारे सर्व नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथमतः तुमच्या मोबाईलवर येणे गरजेचे आहे. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर जर जुने असाल तर मी तुमचं परत एकदा हार्दिक स्वागत करतो. तर चला शेतकरी मित्रांनो, आपण पुढील व्हिडिओ बघूया. तुम्हाला या गाया दिसत असलेल्या व्हिडिओमधील गाया सर्व गाया HF क्वालिटीच्या गाया आहे आणि या गाया विक्रीसाठी लोणी मार्केट येथे आलेल्या आहेत आणि या गाया सर्व व्यापाऱ्यांच्या गाया आहे. या वैयक्तिक माझ्या गाया नाही, याच्यामध्ये 15 ते 16 गाया माझ्या पण आहे, पण बाकीच्या गाय जे गाया आहेत ते माझ्या मित्रांचे पण आहे आणि माझ्या सहकार्यांच्या पण गाया विक्रीसाठी आलेल्या असतात. कारण या गाया तुम्हाला दाखवल्यानंतर तुम्हाला गायांची क्वालिटी कळते. पशुपालकांनो, तुम्ही गायांची क्वालिटी बघू शकता, HF क्वालिटीच्या गाया आहे. त्यानंतर जर्सीमध्ये काही आहे, त्यानंतर गीरमध्ये काही गाया आहे. तुम्ही बघू शकता, ही तांबडी पण जर्सीमधील गाय आहे. हिची ऑर्डर बघू शकता, तिची क्वालिटी बघू शकता. प्युअर HF क्वालिटीच्या गाया असतात आणि ह्या गाया खरेदी करण्यासाठी तुम्ही मला निश्चिंतपणे संपर्क करू शकता. त्यासाठी तुम्हाला मी माझा नंबर स्क्रीनवर दिलेलाच आहे, पण तरी पण तुम्हाला एकदा मी मोबाईल नंबर माझा सांगतो, 9881450147. माझा पत्ता आहे कोल्हार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर, शिर्डीजवळ दक्षिणेला 20 किलोमीटर कोल्हार गाव आहे. तुम्ही तिथे माझ्या फार्मवर येऊन मला तुम्ही भेटू शकता, माझ्याकडून गाई खरेदी करू शकता. पशुपालकांनो, गाई कशी खरेदी करावी, कोणत्या जातीची खरेदी करावी, कितव्या वेतनाची खरेदी करावी आणि कशी खरेदी करावी आणि किती रुपयापर्यंत खरेदी करावी, या सर्व प्रकारची माहिती मी तुम्हाला माझ्या चॅनलमार्फत तुम्हाला मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. आपल्याला गाई खरेदी करायची असली तर पशुपालकांनो, सर्वप्रथम गाई फर्स्ट लॅक्टेशनची किंवा सेकंड लॅक्टेशनची गाई खरेदी करावी. गाईचे कापड मुलायम असायला पाहिजे, तिची कास गोल असायला पाहिजे, तसेच तिचे सड 2.5-2.5 इंचापर्यंत एकसारखे, एक समान, एका अंतरावर चारी बाजूला सारखे असायला पाहिजे. तिच्या शिरादोरा कासेमध्ये भरपूर असायला पाहिजे आणि तिच्या बेंबीपासून तर कासेपर्यंत शीर मोठी असायला पाहिजे. तिचे लंग्स बारीक असायला पाहिजे. गाईची बॉडी स्ट्रक्चर एकदम सरळ धष्टपुष्ट असायला पाहिजे. गाईचं थुतन आणि रवंथ करण्याची प्रक्रिया चांगली असायला पाहिजे. गाईचे दात 2 दात, 4 दात, 6 दात असावी. तर अशा गाया भरपूर प्रमाणात दूध देतात आणि या गाया खरेदी केल्यानंतर शेतकरी बांधवांनो तुमचे उत्पन्न निघू शकते. मार्केटमध्ये अनेक प्रकारच्या गाया विक्रीसाठी येतात, पण या विक्रीसाठी आलेल्या गाया कोणत्या आहे, कशा आहे याची माहिती आणि याची कल्पना आपल्याला नसते. तर आपण काय करतो, तर आपण कल्पना नसल्यानंतर आपण ही गाय खरेदी करतो आणि आपली फसवणूक होते. या फसवणूक होण्यापासूनच मी तुम्हाला गाय खरेदी करून देणार आहे. त्यासाठी तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा, संपर्क करा. माझा मोबाईल नंबर स्क्रीनवर दिलेलाच आहे. तुम्हाला दिसत असलेल्या ह्या गाया तुम्ही बघू शकता. मी स्पेशल तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला दिसणारे ह्या गाया सर्व HF क्वालिटीच्या गाया आहे. या गायांची दूध देण्याची क्षमता 20 प्लसच आहे. काही 25 प्लस आहे, काही 30 प्लस आहे आणि काही 35 प्लस पण गायी आहे. मी तुमच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ बनवून यूट्यूबवर आज अपलोड करणार आहे. पशुपालकांनो, तुम्ही जर माझ्याकडून गाई खरेदी केली तर मी तुम्हाला सडमुखे, अंगपडी आणि खराब गायची गॅरंटी देतो. खराब गाय जर लागली तर मी रिटर्न पण घेतो. पशुपालकांनो, तुम्ही माझ्याकडे येण्याचा प्रयत्न करा, माझ्याकडून माहिती घ्या. तुम्हाला मी दूधवाढीसाठी माहिती देणार आहे. तसेच इथून पुढे मी तुमच्यासाठी डेअरी फार्मिंगची माहिती पण आणणार आहे. तसेच तुम्हाला चारा व्यवस्थापन, गोठा बांधणी आणि शेतीविषयक, खाद्यविषयक, पशुविषयक तुम्हाला सर्व माहिती मी फ्रीमध्ये देणार आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारचे पैसे देण्याची गरज नाही किंवा जॉईनिंग करायची गरज नाही किंवा मेंबरशिप घ्यायची गरज नाही. मी तुम्हाला इथून पुढे सर्व ट्रेनिंग फ्री देणार आहे पशुपालकांनो. फक्त मी 7 दिवस व्यवसायामध्ये गुंतलेला असतो, मला वेळ भेटत नाही म्हणून मी हा व्हिडिओ टाकत नाही. तर जानेवारीपासून मी सर्व माझं वेळापत्रक मी तयार केलेलं आहे. त्या वेळापत्रकानुसार मी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे आणि प्रत्येक व्हिडिओचा विषय मी हा बनवून तुम्हाला मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. पशुपालकांनो, मी जी माहिती देणार आहे ती एकदम शास्त्रीय पद्धतीनुसार माहिती तुम्हाला मी पोहोचवणार आहे. जानेवारीपासून मी तुम्हाला सर्व प्रकारची माहिती टाकणार आहे. चारा, ऊस, पाणी, त्यानंतर घास, मुरघास, मेगा स्वीट, हत्ती गवत, गाजर गवत, मका, भरडा, मुरघास, गोठा बांधणी, खाद्य, पशुखाद्य, गोळी पेंट, सरगी पेंट, त्यानंतर वाली, सुग्रास, अनेक प्रकारचे खाद्याची माहिती मी तुम्हाला टाकणार आहे. पण ते मी जानेवारीपासून चालू करणार आहे मित्रांनो, स्पेशल तुमच्यासाठी.
त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, कारण येणाऱ्या पुढील महिन्यापासून तुमचा भरपूर फायदा होणार आहे. आणि सोबत मी तुम्हाला गाईची खरेदी पण करून देणार आहे. माझ्या हाताने गाई खरेदी केल्यावर तुमची फसवणूक होणार नाही. भरपूर दूध देईन, भरपूर उत्पन्न काढीन. आणि पशुपालकांनो, तुम्ही जर मार्केटमध्ये आलात तर माझी भेट घेत जा. तर पशुपालकांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर अनेक प्रकारे शेअर करा, अनेक ग्रुपवर टाका, शेतकरी बांधवांपर्यंत आपला मेसेज पोचवा. आपला व्यवहार एकदम पारदर्शक आहे, सरळ आहे, कोणत्याही प्रकारची फसवणूक होत नाही पशुपालकांनो, हे सर्वप्रथम तुम्ही नोंद करून घ्या. तर पशुपालकांनो, गाई खरेदी करण्यासाठी मोबाईल नंबर माझा आहे 9881450147 आणि मला तुम्ही कॉल करा, माझ्याकडून गाई खरेदी करा. एक गाय, दोन गाय, चार गाय, पाच गाय, 10 गाईपर्यंत तुम्ही खरेदी करू शकता. धन्यवाद पशुपालकांनो.